राजकीय सामाजिक क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हेगारी जे दिसतंय तेज़ तेच दाखवतो टी व्ही नाईन प्लस अकोट अकोला भर दुपारी कब्रस्तानात भीषण आग वाढत्या तापमानाचा परिणाम अकोट फाईल पोलिस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या नायगाव संकुलातील मुस्लिम स्मशानभूमीत आज दुपारी आग लागली प्रत्यक्षदर्शीच्या मते आगीचे मुख्य कारण प्रखर सूर्यप्रकाश आणि सुक्या पानपालापासून असल्याचे सांगितले जात आहे कडक उन्हामुळे वाहिलेल्या पानांना लवकरच आग लागली त्यामुळे कप्रेसनात आग लागली माजी नगरसेवक अब्दुल रहीम पेंटर आणि स्थानिक नागरिकांनी या घटनेची माहिती अग्निशमन दलाला दिली माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले अग्निशमन दलाच्या जवानांनी त्वरित कारवाई करत आग पसरण्यापासून रोखली आणि ती पूर्णपणे विजवली या घटनेत कोणतीही जीवित झाल्याची जी वृत्त नाही परंतु स्मशानभूमीत असलेले काही झाडे वनस्पती आणि इतर वस्तूंचे नुकसान झाले स्थानिकांनी सांगितले की उन्हाळ्याच्या हंगामात अशा घटना सामान्य असतात कारण वाळलेल्या गवताला आणि पानांना सहज आग लागते महाराष्ट्र तुर्डेमारेसाठी ब्यूरो रिपोर्ट समीर खान अकोट अकोला